आजचा आमचा हा चाळीसावा दिवस आहे. एक तीसच्या पुढे चाललो. पाताळेश्वर मंदिर आहे, सात मंदिर आहेत. नर्मदे हर हे मंदिर आपल्याला दर्शन करण्याकरता मिळेल. सर्व भाविक मंडळी इथे दर्शन करण्याकरता येतात. एक सात मंदिराचं आहे. समोर मैया आहे, नर्मदा माता. आणि अशा प्रकारे दोन प्रकारे चाल करण्याकरता आहेत. समोरून गाडीसुद्धा येऊ शकते आणि इकडून पायऱ्या आहेत. असं हे मंदिर बघण्यासारखं आहे. मैयाच्या शेजारी आहे. खूप चांगल्या पद्धतीने बांधकाम आणि रचना त्याची आहे. नर्मदे हर. अगदी अपंग माणूस गाडी घेऊन जरी आला तरी त्याला चढण्याकरता हा रस्ता आहे. असं हे मंदिर आहे. नर्मदे हर. सूर्यनारायण भगवान पण मावळतीला आलेले आहेत. संध्याकाळचे पाच वाजलेत. आज आम्हाला आता सांगितल्याप्रमाणेच चाळीस दिवस झाले. नेमावर कालची वस्ती होती आणि ते मैयाचं नाभिस्थान असल्यामुळे आमची काल एकोणचाळीसाव्या दिवशी अर्धी परिक्रमा झाली. अर्ध्या परिक्रमेनंतर आम्ही चाळीसावा दिवस आजचा ही सुरुवात केली. मैयाला काल विनंतीही केली आपण परिक्रमा असेल. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
सुंदर बांधकाम चालू आहे मंदिराचं, खूप छान पद्धतीने. हे बसण्याकरता आहे किंवा कशाकरता केलं आहे आपण बघू शकता. खूप छान वाटतं बघा, आधुनिक पद्धतीने केलं आहे. मला हे आवडलं, त्याचा फोटो काढावा लागेल आपल्याला. लाल दगड वापरला आहे. प्रदक्षिणा करू शकत नाही. त्यांनी सांगितले की मंदिराला प्रदक्षिणा करत नाही. समोर नर्मदा मैया आहे. मुलांनी बोट बोटीचा आवाज आहे, गाडीचा आवाज आहे.
खूप छान आहे. भगवान शंकरांचं पवित्र स्थान. ही यज्ञशाळा, यज्ञशाळा, यज्ञ करण्याकरता यज्ञशाळा. नर्मदे हर. आज आमची इथे वस्ती आहे. साडेतीनला पोचलो आम्ही, कारण की दोन दिवस खूप किलोमीटर चाललो. आजचे सुद्धा थर्टी थ्री तेहतीसच्या आसपास चाललो. पण त्याच्या आधी किती चाललो असेल, खूप चाललो, चाळीस एक्केचाळीस असं. एवढं चालणं बरोबर नाही. समोर बघा गव्हाची शेती, आणि या शेतीमध्ये सकाळी आम्ही कोल्हा पाहिला होता. गव्हाची शेती दूरवर मैयाच्या किनारी. हे मध्य प्रदेश जे आहे गुजरात, पलीकडचं दक्षिण तट मध्य प्रदेश, हे आता उत्तर तट मध्य प्रदेश. हे सर्व गव्हा गहू, बडीसोप, नंतर ऊस पण आहे, त्यानंतर मक्का आहे, बरंच काय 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 सगळ्या प्रकारचं ते उत्पादन करतात. कोथिंबीर, मेथी, अशा पद्धतीने. गहू तर सरकार विकत घेते आणि बाकी नर्मदा मैयाच्या ठिकाणी सर्व होतं. नर्मदे हर.